धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासाहून अधिक काळ मुसळधार पाऊस पडत असल्याने वारणेचे पाणी यंदाच्या हंगामात दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडले आहे. सांगली कोल्हापूरला निर्माण होत असलेला महापुराचा धोका टाळण्यासाठी कर्नाटकातील अलमट्टी धरणातून शनिवारी दुपारपासून एक लाख क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला असून रविवारी पावसाचा अंदाज घेऊन यामध्ये वाढ करण्याचे नियोजन असल्याचे जलसंपदा विभागाकडून सांगण्यात आले. कृष्णा आणि उपनद्यांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे नदीतील पाणी पातळी वाढत आहे. गेल्या चोवीस तासात कृष्णेतील पाणी पातळी सांगलीतील आयर्विन पुलाजवळ दोन फूट नऊ इंचाने वाढून पंधरा फूट झाली आहे. यामध्ये आणखीन वाढ अपेक्षित आहे. दिवसभर सांगली मिरजेसह जिल्ह्याच्या पश्चिम भागात संततधार पाऊस पडत होता. शिराळा तालुक्यात संततधार पाऊस सुरू असल्याने वारणा मोरणा नद्या दुथडी भरून वाहत असून वारणेचे पाणी दुसऱ्यांदा मळीरानात शिरले आहे. मांगले सावर्डे पुलावर पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. सकाळी आठ वाजेपर्यंत चांदोली धरणाच्या परिसरात साठ मिलीमीटर पाऊस झाला तर कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात कोयना येथे पंच्याऐंशी, महाबळेश्वरमध्ये पंच्याण्णव आणि नवजा येथे शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याची माहिती जलसंपदा विभागाकडून देण्यात आली. चांदोलीत तेवीस पूर्णांक चोपन्न तर कोयनेत पन्नास पूर्णांक सत्याहत्तर टीएमसी जलसंचय झाला आहे. दरम्यान पंचगंगा, दूधगंगा, कृष्णा, वारणा आणि घटप्रभा या नद्यातील पाणी पातळी संततधार पावसाने वाढत असून कोल्हापूर सांगलीला संभाव्य महापुराचा धोका निर्माण झालेला आहे. तो सौम्य करण्यासाठी अलमट्टी धरणातून दुपारी दीड वाजल्यापासून एक लाख क्युसेकचा विसर्ग करण्यात येत आहे. या धरणात सकाळी पाण्याची आवक पासष्ट हजार चारशे ऐंशी क्युसेक होती तर विसर्ग पासष्ट हजार क्युसेक होता. यामध्ये पस्तीस हजार क्युसेक्सनं वाढ करण्यात आली आहे. एकशे तेवीस टीएमसी क्षमतेच्या अलमट्टीमध्ये सकाळचा जलसाठा सत्त्याण्णव पूर्णांक बेचाळीस टीएमसी होता.